तर नमस्कार मित्रांनो, मी चिपळूणचा सोन्या तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो काल दहीहंडी होती आणि मी श्री साई गोविंदा पथकाच्या थरात आणि सिटीत असल्याकारणाने कालचा ब्लॉग करता आला नाही, पण आपण 7 थर लावले, त्याची छोटी क्लिप भेटलेत काय काय. सो त्या क्लिप मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि आता आपण चाललो आहोत पिंपळीमध्ये. सो आपल्या एक गणपती बाप्पाला डायमंड वर्क करायचं आहे, सो आपण तिथे जाणार आहोत आणि त्यानंतर आपण रोहनदाच्या दुकानात जाणार आहोत. त्यांनी आपल्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलं आहे. सो आजच्या व्हिडिओला मजा येणार आहे. सो करूया सुरुवात.
चिपळूणमधील सात थरांचं पहिलं पथक म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय श्री साई गोविंदा पथक यांचं इथे स्वागत झालेलं आहे. मी विनंती करतोय की श्री प्रशांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने दरवर्षी हे मंडळ प्रयत्न करत असतं आणि जे मंडळ सात थर लावेल त्याच मंडळाला ही दहीहंडी फोडण्याची आपण संधी देणार आहोत. आता आपण 1, 2, 3, 4, 5, सहावा थर चालतोय, त्याच्यावरती सातवा थर सुद्धा लागणार आहे. आपली हंडी 7 थरांची आहे, 6 यशस्वी थर लागलेले आहेत, सातवा यशस्वी थर लागतोय का बघूया. आणि चिपळूण मधील पहिला सातवा यशस्वी थर लावण्याची
नृत्याविष्कार, गीत गायन आणि त्याचबरोबर गोविंदा पथकांचा थरार, यामध्ये नंदगोपिका गोविंदा पथकाने केलेलं नृत्य, या सगळ्या गोष्टीतून हा रंग अधिक द्विगुणित झालेला आहे. आणि सरते शेवटी आपल्या सर्वांना प्रेरणा देण्यासाठी आदरणीय शेखर निकम सर यांची उपस्थिती लाभली आणि म्हणून हा कार्यक्रम एका उंचीवरती गेलेला आहे, हा उत्सव एका उंचीवरती गेलेला आहे. दरम्यान आपण पाहतोय श्री साई गोविंदा पथक या ठिकाणी मनोर रचतायत. 1, 2, 3, चौथा मनोर रचला जातोय, चौथा थर रचला जातोय. टाळ्या मात्र वाजत नाहीयेत, टाळ्या वाजत राहू द्या. आपल्या लोकांना आपण प्रेरणा देऊया, त्यासाठी मेहनत आहे, परिश्रम आहे, अनेक दिवसांचा सराव आहे, त्याच्यामध्ये स्वतःची शारीरिक बौद्धिक क्षमता आहे, एकाग्रता आहे आणि ही सगळी गोष्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
तर मित्रांनो, कालचा आपला दिवस मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा झाला. चिपळूणात कडक 7 थर लावले आपण.
आणि श्री साई गोविंदा पथक अतिशय जबरदस्त मनोर रचतोय.
असा होता आपला कालचा दिवस.
1, 2, 3, 4, 5, 6. क्या बात आहे, जोरदार वाजत राहू द्या. श्री साई गोविंदा पथक हंडीपर्यंत पोहोचलेला आहे, ध्येयापर्यंत पोहोचलेला आहे. त्यांनी आपलं इच्छित ध्येय गाठलेलं आहे आणि उपस्थितांचं मन जिंकलेलं आहे. टाळ्या वाजवा, होलसेल मध्ये वाजवा. आपल्या परिसरात इतके प्रतिभावंत लोक आहेत, इतके परिश्रम करणारे लोक आहेत, समर्पण आणि त्यागातून हे सगळं निर्माण होतं आणि हे आपल्याला पाहायला मिळतंय. अत्यंत सौंदर्यवंत असं दृश्य, नेत्रदीपक असं दृश्य आहे, ऊर्जा प्रदान करणारं दृश्य आहे. अभिनंदन श्री साई गोविंदा पथक.
मित्रांनो, आता सोम आला आहे. सो आपण सोमला घेऊन आता चाललोय पिंपळीत. मित्रांनो, आता आपल्याला गणपती भेटलाय. सोमला पॅच बनवून दिलाय आणि सो आपला पारस भाऊ पण आहे इकडं आणि पिंपळीतल्या कारखान्यात आहोत आपण सध्या. आणि आता आपण पहिला गणपतीतल्या हळवे सरांचा सो घेऊया व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत.
आपला देवेश दा आलेला आहे, तो पण डेकोरेशनसाठी एक गणपती
भावांनो.
हो, मोठा माणूस इकडे कॉपीला आहे.
आला त्याचा. तो एक मोठा माणूस आहे, हा पण एक मोठा माणूस आहे आमचा.
भैया है. हा भैया, भैया, हा भैया.
तर चला मग.
हा आहे साहिल मालुसरे, कोकण मधला एक ब्लॉगर. तर यांनी
कर.
हा गणपती कारखाना आहे. त्या साईडला पण गणपती सगळे सजवून ठेवलेले, त्यांचे अजून डोळे वगैरे काढायचे. हा वैष्णव बेंडके, हा देवेश
हा विनोद खत्री.
ए, चिपळूणचं
ढवळेकर.
हा
नाव आहे तुझा युट्यूबवर खत्री.
विनोद खत्री, विनोद खत्री.
मित्रांनो, आपण आलो होतो 6:30ला आपण इथं आलो होतो कारखान्यात. सो हलबे सरांचा गणपती आता पूर्ण झालेला आहे. सो एक फायनल लुक तुम्हाला दाखवतो.
काय गाईज, आम्ही आता गणपती कंप्लीट करून आम्ही आता निघालेलो आहोत. आम्ही 6:30ला गेलेलो, आता आम्हाला 8:15 झाले. आता रोहनदाने आम्हाला कॉल केलेला आणि सरप्राईज काहीतरी देणार आहे, तर आता आम्ही तिकडे जातोय. तर चला मग.
आहे रोहनदा,
हा बोल ना.
आहे रोहनदा, आपले सरप्राईज आहे आपलं.
अरे आहे ना, हे बघ आशा गारमेंट. हा, पुढे गणपतीचा लोगो आहे, दाखवतो नाही बघ ना.
मित्रांनो, रोहनदाने आपल्यासाठी सरप्राईज आणलं होतं खास. हे बघ,
कसं आहे
मस्त एक नंबर.
कपड्याची क्वालिटी पण बघ, वॉशेबल आहे, त्याला काय प्रॉब्लेम नाही, रबर प्रिंट नाहीये.
हो,
आपला जो गणपतीचा डायमंड वर्कचा ग्रुप आहे, हा आपला, हा त्यांना माझ्याकडनं एक गिफ्ट आहे.
हा हा
हा म्हणजे आपण हे करून आपल्या दुकानाचं नाव आणि आपण डायमंड वर्क करायचं घालून.
हो
हा दुसरी गोष्ट, जर कोणाला प्रिंटिंग करून पाहिजे असेल नावाचा लोगो विगो सगळं, तर कमीत कमी रेटला आपण हे करून देऊ.
हा, तर मित्रांनो, नक्की व्हिजिट करा. तुमच्या एखाद्या मंडळाचा, तुमचा स्वतःचा किंवा असं एखादा बिझनेस तुम्हाला कुठला टी शर्ट प्रिंटिंग पाहिजे असेल, सो कमी आपल्या रोहन दगडे कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला अवेलेबल होतील. आणि मेन गोष्ट म्हणजे रबर प्रिंट नाही. सो एकदम छान क्वालिटीचे टी शर्ट्स आहेत ते. नक्की व्हिजिट करा आणि तुमच्या बिझनेसला या टी शर्टमुळे ग्रो करा. अनेक व्हरायटीज आपल्या रोहन दगडे. सो रोहन आपल्याला दाखवतोय.
टी शर्ट येतात, 2 in 1 jackets येतात, ट्रॅक्स आहेत, व्हरायटी भरपूर मिळेल.
मित्रांनो, आपल्याला परवडतील आणि आपल्याला दिसायला आणि घालायला सुद्धा कम्फर्टेबल असे हे सगळे शर्ट, ट्रॅक टी शर्ट दादाकडे अवेलेबल आहेत. दादाचं दुकान रेल्वे ब्रिजच्या खालती आहे. सो नक्की व्हिजिट करा आपल्या दादाला. दादाचं एक चांगलं असं दुकान आहे आणि चांगल्या कपड्याची क्वालिटी सुद्धा आहे. सो नक्की भेट द्या. सो रोहनदा, तुझं एक गिफ्ट आम्हाला खूप आवडलंय. टी शर्टची प्रिंटिंग सुद्धा छान आहे.
नक्की ना आवडलं?
नक्की एक नंबर.
हे घ्या.
सो रोहनदा कडून आपल्याला भेटलेला आहे आणि आपले अजून डायमंड वर्कची खूप पोरं आहेत. सो त्या सर्वांना म्हणजे आपले जवळजवळ 8-10 पोरं तरी आहेत. सो त्या पोरांना सुद्धा आणि आपल्या एरियातली चिल्ली बिल्डिंग आहे, सो त्यांना सुद्धा रोहनदाने टी शर्ट आपले आशा गारमेंटचे दिलेले आहेत. सो रोहनदा, सगळ्यांच्या वतीने धन्यवाद आम्हाला एक गिफ्ट दिल्याबद्दल आणि खरंच छान आहे ते. तर मित्रांनो, घालायला सुद्धा एकदम छान आहे, कपड्याची क्वालिटी सुद्धा छान आहे आणि असं स्ट्रेचेबल सुद्धा आहे. सो लाईट वेट आहे.
पूर्ण लाईट वेट आहे,
सो घालायला एकदम छान वाटतंय आणि ते बाहेर जाण्यासाठी सुटेबल असं आहे टी शर्टचं. सो प्रिंटिंग नाही, रबर प्रिंटिंग नाही आणि क्लासिक वाटतं एकदम. तर मित्रांनो, आता आपण जेवण बिवून झालेलं आहे आणि आता आपण परत कारखान्यात चाललोय. सो एक गणपती आहेत, म्हणजे एक नाही भरपूर गणपती आहेत. सो आज जेवढे होतील तेवढे करू रात्री. आणि आता आपण चाललोय कारखान्यात.
चला मग.
हा बघा रोहन गाडी चालवतोय. इकडे आपला डॉन सोम बसलाय आणि पाऊस खूप आहे.
रोहन दा, तुला आशा गाडी किती चांगल्या क्वालिटी आहे, तुम्ही पण घ्या मस्त गणपतीसाठी. ऑफर लावला. मित्रांनो, आता आपण कौस्तुभ आर्ट्समध्ये आलो आहोत, खेर्डी पालशेतकर. तो गणपती रंगवायला घेतलेला आहे. ते आपल्या सोमनी पण गणपती रंगवलेले आहे, चांगला आहे. आणि आता आपण डायमंड बॉक्ससाठी आलो आहोत. तो आपल्या गणपती वरती असतील तर आपण ते घेऊया. मित्रांनो, वेगळ्या वेगळ्या टाईपचे कौस्तुभ आर्ट्सला गणपती भेटतात, सो नक्की व्हिजिट करा. हे बघा,
पुढच्या वर्षी अजून नवीन मूर्ती येणार आहे, तर चांगल्या मूर्ती आहेत.
ब्रँडेड
पुढच्या वर्षी येऊ.
क्लास कलर शेडिंग आणि टोटल गणपती एक नंबर दिसतो.
शंकर अवतार एकदम जब्बर झालेला आहे.
तुमच्या डिमांडनुसार मातीचे सुद्धा गणपती भेटतात. तर आता आपण वर जाऊया, मला वरचं दाखवतो. हा हा हो पक्या का सुरुवात गणपतीचा या वर या जरा. तर हे आपले वरचे बाप्पा आहे बघा, हे पूर्ण असा वरती माळ्यावरती सेटअप आहे. होय हो का, हा गणपती आपण सजवलेला आहे. नंतर हा एक दादा येतो धोतर आणि पॅटर्न नेसवायला, उतेकर दादा त्याचा आहे हा. सो हे आहे तिथे. हा बघा, हा आज घ्यायचा आहे. हे सगळे तयार झालेले गणपती इकडे आहेत. हे बघा, ही बालमूर्ती, लालबागचा राजा, एकदम कडक अशी कलर शेडिंग, एक नंबर दिसतात. तर मित्रांनो, कौस्तुभ आर्ट्सचे मालक केदार पालशेतकर आणि त्यांच्या मागोमाग किशोर पालशेतकर, कारखान्याचे मालक.
आणि सगळ्यात आखरी गणपती.
तर मित्रांनो, आता बरोबर 1:15 झालाय. इथे देवेश आहे, इकडं सोम बसलाय, इकडे रोहन आहे.
मित्रांनो, हा आपला हऱ्यादा आहे. हऱ्यादा बरोबर, हऱ्यादा हा सगळं इथले जेवढे पेंटिंग, तो व्हाईट कलर, बॉडी कलर तो हऱ्यादा करत असतो. तो थोडक्यात म्हणजे या कारखान्याचा पडद्यामागचा कलाकार जो असतो तो हऱ्यादा, पक्या का, आपले मामा मिस्त्री का, तो ती सगळी गँग आहे. यांना कुठे असं म्हणजे असं नाव वगैरे नाही घेतलं, पण ह्यांच्याशिवाय कारखाना अपूर्ण बोलला जाईल. सो हे नाहीत तर काय नाही. तो आपला हऱ्यादा एकदम ब्रँडेड माणूस आहे आपला हऱ्यादा.
तर मित्रांनो, हे आहेत आपले कौस्तुभ आर्ट्सचे कलाकार. हे कलाकार गेले 2 ते 3 महिने दिवस रात्र काम करतात. कोणत्याही प्रकारचा थकवा किंवा कोणत्याही प्रकारची निराशा न दाखवता एकदम उत्साहात आणि आनंदात हे आपल्या घरी बसणाऱ्या बाप्पाला रंगकाम आणि इतर काम करत असतात. सो क्लास कलर शेडिंग आणि एकदम छान असं रंग ही ह्या कारखान्याची खासियत आहे. सो ह्या कारखान्यामध्ये आपला भाव केदार पालशेतकर, कौस्तुभ पालशेतकर आणि त्यांचे वडील किशोर पालशेतकर यांच्या कारखान्याला म्हणजेच आपल्या कौस्तुभ आर्ट्सला आपल्या प्रेमाची आणि आपुलकीची नक्की भेट द्या. सो ही आपली आहे कौस्तुभ आर्ट्सची टीम.
मित्रांनो, आता आपल्या 3 मूर्त्या म्हणजे डायमंड वर्क करून रेडी आहेत. सो आता रोहन वगैरे पॅकिंग करायचं आहे आणि आता 2:45 झालेले आहेत ऑलमोस्ट. सो झालेले आहेत सर्व मूर्त्या करून. सो आपला आजचा दिवस असा होता, खूप मजेत गेला आजचा दिवस. सो नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.